जय आदिवासी, जय आदिवासी. धन्यवाद. आज करंजाळी या ठिकाणी नवापूर विधानसभा मतदारसंघा जी वीस तारखेला निवडणूक होणारी आहे आणि ती तुम्हाला मतदान कोण आहे त्या हाटी आणि तुम्हाला विनंती करा हाटी आम्हा ही आखाच उपस्थित आहे. मंचावे उपस्थित मान्यवर, उमर बोटला अख्खा मान्यवर, मा माता भगिनी, मा वडीलधारी मंडळी, ज्येष्ठ मंडळी, मा तरुण मित्र, पत्रकार, छायाचित्रकार, ज्या पद्धतीचे या ठिकाणी आपण उपस्थित है, मोठ्या संख्येसे उपस्थित है, त्याबद्दल आई तुम्ही मनापासून आभार मानू, धन्यवाद दाहू. तुम्हा जे कामकाजात ही है ते तुम्हा या ठिकाणी उपस्थित है आणि खास कोई विशेष कोई मा माता भगिनी या ठिकाणी उपस्थित है. आको दिही केताब तुम्हा काम कोई थाकला बंगला होता ते बी मा एक शब्द वनाय हाटी तुम्हा येना मान आशीर्वाद दा हाटी येना, त्याबद्दल तुम्ही मनापासून आई आभार मानू. या महाराष्ट्र राज्या जो उपमुख्यमंत्री है आणि या लाडकी बहीण योजना जो महाराष्ट्र प्रमुख है, अर्थ आणि नियोजन खाता मंत्री है, जे तुम्ही खाता ज्या पंधरा पंधरा हो टाक्या त्या अजित पवार साहेबा आई पक्ष उमेदवार आहे, मा निशाणी घड्याळ आहे आणि त्या घड्याळी निशाणी हाटी आम्हा प्रचाराला येल्ला हेता. तुम्हा नक्कीच येणाऱ्या देहा जी वीस तारीख आहे त्या तोदीही सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. त्या मतदानादरम्यान तुम्हा एक नंबर जी निशाणी हे घड्याळ त्या समोरील बटन दाबीन तुम्हा आम्हान सेवा करा संधी दा ही विनंती करा हाटी आम्हा यांना हेता. या ठिकाणी डॉक्टर अरे ॲडव्होकेट सत्यानंद दादा यही बेन शब्द आख्या मार्गदर्शन कोयो, लाडकी बहिणी योजना संबंधित त्याही मार्गदर्शन कोयो. यही बोटले अख्याच मा माता भगिनी त्या खाता में पंधरा पंधरा हो पडला हेता. आणि आज ज्या पद्धतीसे आपे गो में परिवारा में जो परिवारा कुटुंब रोहे, कुटुंब प्रमुख रोहे, तो गो चालाड है आकाळियो पहान शाळेम जाईना एरी, पाय दोघांना एरी, त्यान फडके पोवी देना एरी, आमे बावडे हो रानाम जातो एरी, त्याला गाठो बनाडी देना, डासली बनाडी देना, जेवण बनाडी देना, आखी तयारी कोई देणार आमे माता भगिनी रोहे. ती आखो परिवारा नियोजन को है.
पण बिचारी वे नियोजन करा हटी एली वे पैशात नाही रोय एली बी काही करणारी. पण या अर्थ आणि नियोजन खाता मंत्री आणि लाडली बहिणी आखा बहा आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी विचार कयो की जी गु चालाड है जो परिवार सांभाळी सके है एलील काही ते बी आपण सक्षम करा जोजे, एलील काही ते बी आर्थिक ताकद दान जोजे आणि त्या हाटी पंधरा पंधरा हो तुम्ही खाताम त्याही टाक्या. आणि त्या अजून बी आख्या की दिवाळी येणारी है आणि आपल्या भागाम आपण नाताळ बी होता हा दिवाळी आणि नाताळावे आपल्या भागाम आचारसंहिता रोई तर या बिचारा नाताळनी दिवाळी नाही वाढता ये त्या हाटी तीन हजार हप्तो होगो टाकी देणं शब्द ते देनो त्या शब्दाप्रमाणे तुम्हाला पैसा मिळ्या. आणि अजून शब्द दिलो हे सरकार येणारी हे निवडा येणार आहे अजून एकवीसशे रुपये तुम्ही खाताम टाकणार आहे त्याहान ते त्याहान एकवीसशे रुपये मिळणार आहे. पण ज्या डायम आहे हे त्याहान सुद्धा त्या खाताम एकवीसशे रुपये त्याहान वाढवणारी हे पंधरा होवावे नाही. ज्या दुर्दैवासे मा माता भगिनी विधवा जायली हे एलील सुद्धा एकवीसशे रुपये त्या खाताम मिळणार आहे. ज्या शेतकरी बांधव हे त्या आखा वीज बिल माफ कोई दिलो है. जी उज्ज्वला कनेक्शन तुम्हें गो में है त्या उज्ज्वला कनेक्शन वर हम तीनदा सबसिडी भी तुम्हारे है आठशे रुपया त्या मैंने सौ हो रुपया तुम्हें खाता में गोयला है मेन हो रुपया बाकी है त्या सुद्धा डिसेंबर महीना में येणार आहे. जर योल्या योजना ओली सवलत जर आपण समाजाला जर ओ पक्ष देतो एरी तर आपण त्या हरी राज होते का का हरी राज होते ओ बी आपण विचार करा. आरक्षण रोहे ने ता स्टेजावे दाईन बोहे आणि ती आखे है की धनगरान आरक्षण दान जोजे मासे ही कोण को है या काँग्रेस वाला को होता हा ये आपण लक्षात ठेवजा ही चुकीचं रोयलो है एक की आम्हा नाही उरान देजे धनगर आरक्षण आम्हा नाही उरायन देणार आहे शेवटी आम्हा बी आदिवासी है. पण काय आहे आपल्या समाजाला लागता की नाही आपण पोंजारी राह पडी पोंजारी जर रोया तर आपे संविधान बदली जाणार आहे आपे आरक्षण बदली जाणार आहे आणि बीजा आताम गयो आपे आरक्षण निंगी जाणार आहे संविधान बदली जाणार आहे योजना बंद होई जाणार आहे. अरे कादा आपण दम नाही है की आदिवासी समाजा योजना बंद होई सके कादा आपण दम नाही है ना दिल्ली सरकारम ना मुंबई सरकारम दम है तो आप योजना बन सकते. ही घटना लेखी दिली है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे जे आरक्षण आहे ते आपण मिळणार आहे जी संविधान आहे ती संविधान आपल्या हाती होणार आहे ती बदली नाही शकणार आहे. फक्त हात जोडून हीच विनंती आहे की येणाऱ्या ध्यान वीस तारखे दिही तुम्ही मत ही हरा व्यक्तील देजा, हरो माहाल देजा, हीच विनंती को हो. त्या शिरीष दादा अरे बी, शरद दादा अरे बी, ज्या स्टेजावे बोलता त्या ज्या बोलता ने त्या काय बोलता तुम्हा वनाया. आम्ही मा अबह स्वर्गवासी जायलो हे माणिकराव दादो तो नवदा या नवापूर मतदारसंघातही प्रतिनिधित्व कोयो, एक रुपया त्या हवे भ्रष्टाचार आरोप नाही जायो. तुम्हाला आखाई त्याला निवडी दिलो, तुम्हाला आखाई त्याला निवडी दिलो तो आणि ते आखता याही काहीच नाही कोयो. अरे तो जर काही नाही करतो तर काही का जनता काही मूर्ख आती का, ही काही वेडी है का, ही निवडी देते का? अरे ही सुज्ञ जनता है, चांगली जनता है, यहाँ नाको होऊन जाय की कू माहू कहे की है. त्या लिदे त्या माणिकराव दादा ओलादा निवडी दिलो है. यहाँ काही अक्कल नाही है. आणि त्या बोलता हा, अरे ज्या माहाई आपे समाजासाठी ओला दिही देनला त्या महाल आपण साथ दा पडणारे है, त्या महाल आपण मदत करा पडणारी है. हीच तुम्हाला कहूं या ठिकाणी करंजाळी ही वाघारे वस्ती दरम्यान जलाम उद्घाटन या पुढाऱ्याही कोई गोयला हेता, पण अजूनपर्यंत ही नाही छोटे छोटे फुले कोले हे ना कामे कोले हेते. फक्त दिशाभूल कोना लोक हा मतदारा ऐसे आकर्षित कोना कामे कोयले ना निघी जाईना. पण तुम्हा लक्षात थवा, ध्यानाम थवा, येणाऱ्या दिही तुम्ही हेता जे आपण मूर्ख बनवता, जे आपे विश्वासघात होता है यहाँ दूर थवा. आणि तुम्हें बहा जो लाडकी बहिणी अध्यक्ष है तो आम्ही भी अध्यक्ष है, जे आणि येणाऱ्या देहान बी इलेक्शनानंतर बी ओच भरत भाऊ तुम्ही लाडकी बहिणी अध्यक्ष हो बोलो जाई तुम्हाला नाकनो. आणि तुम्हा ओला मोठ्या संख्येसे उपस्थित जाया मा आखा वडीलधारी मंडळी, माता भगिनी, मा पत्रकार, छायाचित्रकार आणि तुम्ही आखा मनापासून आभार मानू हो. आणि येणाऱ्या वीस तारखेही घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबीन, एक नंबर बटन दाबीन भरत भाऊ तुम्ही सेवा करा संधी दा बोले या जनता जनार्दनाला विनंती को हो आणि मा बेन गोठ्या पुऱ्या को हो. जय आदिवासी, जय आदिवासी. तालुका प्रत्येक ग्रामपंचायती महिला बचत कार्यालय रोहणारो है, त्या तुम्ही बी वट रोहणारो आहे. अरे तुम्हा सारखा माता भगिनी सरपंचाला निवडी देता हा, सरपंच ऑफिस है आणि जी निवडी दे तील काहीच नाही मिळे. तील आम्हा मजबूत होणार आहे, तील सक्षम होणार आहे. आणि आज एक गोट आखू ती ते ऑफिस होणारच आहे, पण आजपर्यंत ना शिरीष दादा ना शरद दादा आमदार होईल एक बी बचत गटाला अर्थसहाय्य नाही कोलो आहे. आम्हा येणाऱ्या देहात तुम्हाला अर्थसहाय्य होणार आहे, बँकेमेने तुम्हाला कर्ज मिळवी देणार आहे. त्यासाठी आम्हा मिटिंग लेणार आहे, अख्खा कर्मचारी रोय, अधिकारी रोय, बँका आणि आम्ही महिला बचत गट रोय, साहेब ह्यान तुम्हाला कर्ज दा पडी आणि या नवापूर तालुका आमदार आहे ह्यान तुम्हाला मदत करा पडी. एंकी आखणारो आमदार बी जोजे तो आम्ही मोहील मदत करणारो बी जोजे, पण आजपर्यंत ही काहीच जायलो नाही.
बचत गटवाला हन कादाल पंचवीस हजार पन्नास हजार लाखापर्यंत मिळते मिळी सके त्या उचे नाही दे. पण या जर बचत गटाला जर आर्थिक सहाय्य मिळो या बँकेवाला हे वधारी पैसा देणार तर बचत गट हरी रीते चालणार हो. बचत गटाल अनुदान मिळणार, बचत गटाल जो प्रकल्प है बचत गटाल छोटे छोटे प्रकल्प होई सकता, म्हणजे जे की तुम्हा आथणो बनाडी सकता, तुम्हा पापड बनावी सकता, मिरचा हा आथणो बनावी सकता. एक दी आजूबाजूने शाळा एरी तर शाळे फाडके तुम्हा बनाडी सकता. ज्या पोहयो हे शाळेत जाते रे त्या हाटी तुम्हा ड्रेस बनाडी सकता. विविध उपक्रम तुम्हा कोई सकता. पण तुम्ही ही पैशात नाही रे ते तुम्हा बी काही कोणार आहे. तर त्यासाठी आम्ही मोहीम मजबूत आव्हान कोण आहे आणि ती काम आम्हा येणाऱ्या दिहाम कोणार आहे. आम्ही ज्या शेतकरी बांधव आहे त्या शेतकरी बांधवासाठी आम्हा ठिकठिकाणी बंधारा बांधणार आहे. ठिकठिकाणी पाया ज्या नाला हेता जे नोई हे एली लोट काढणार आहे ती नोई अटकी तो बंधारो बांध्यो एटले आजूबाजू बोराल पाणी येणार आहे, वेईल पाणी येणार आहे. आणि तुम्ही तुम्हान बारामाही खेती कहीं की कोताई या हाटी आम्हा ज्या डॅम हेता त्या डॅमा मेने नेरी पाटचारी काढणारा हेता आणि प्रत्येक शेतकऱ्याला सक्षम करणारा हेता, मजबूत करणारा हेता. ही काम आम्ही हे वाय वाय गोठी हाटी आपण तकलीफ होरा पडे. आम्ही साधो तुम्हान आखीदा हो की तुम्हान रेशन कार्ड काढणार रे ते बी शंभर दोनशे पाचशे हजार रुपया दा पडता. पण तीच काम जर आमदार साहेबाई तहसीलदारा लाखी देनो, पुरवठा अधिकाऱ्या लाखी देनो, अरे या करंजी गावा मैंने या माता भगिनी यांना हे यहाँ रेशन कार्ड दा, उत्तम तुम्हान रेशन कार्ड मिळे है. त्या रेशन कार्डावे आपण अनाज मिळे है. दर महिन्याला अनाज मिळे का नाही ताई? मिळे का नाही तुम्हाला अनाज? हा, तर ती ती अनाज तुम्हाला मिळी शकणार. छोट्या छोट्या गोटी हे गरीब महाल जर दर महिन्याला अनाज मिळेल तर त्या परिवार चालणार आहे. पण या गोटी आटी कादो लक्षदान तयार नाही है. बेनी आमदार आखता की बस आमान हे हा आणि विकास होई गयो एक ही समजता. पण आज ही परिस्थिती नाही है. साधो साधो है आमदारा काम. नुसतं तुम्ही जाती दाखलो हे जाती दाखला हाटी आपण कोलो फिरा पडे, कोलो जुमा पडे, त्या हाटी सुद्धा या हिजा त्या हिजा ती सुद्धा आपण जाती दाखलो नाही म्हणजे प्रत्येक योजनेसाठी आपण जाती दाखलो लागे. पासे ती तुम्ही प्रकरण कोण आहे रे शाळेमध्ये पोहा आहे रे त्या हाटी सुद्धा तुम्हान या प्रकरण कोणा पडता, या हाटी तुम्हान जाती दाखलो लागे. तो जाती दाखलो नाही मिळे कॅम्प लागवी देनो आखान जाती दाखलो मिळी जाणार आहे. व्हॅलिडिटी हाटी कोला पोहा फिरता पोह्यो फिरती हो पण त्याहान व्हॅलिडिटी नाही मिळे. पन्नास वर्षा साठ वर्षा ऐंशी वर्षा दाखलो मागता. अरे आम्ही जुने डाया हिकलाच नाही आता बिचारा शाळेत नाही गोयला तर त्या एल सी केस नाही लिही येणारा, शाळे दाखलो केस नाही लिही येणारा. छोट्या छोट्या गोष्टी आहे या असे आपण खूप तकलीफ हो आहे.
पण त्यासाठी सुद्धा जात पडताळणी विभागाल कलेक्टर आहे आधीन मीटिंग जर आमदार ली सके तर त्या नोकरी कोणारा शिक्षण लेणारा पोहान टायमावे त्याहान व्हॅलिडिटी मिळणारी तर त्या ऐकू शकता. अरे काही काही लोकांना ते व्हॅलिडिटी नाही मिळत, त्या लिहिले त्या सरपंचा बिन ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषदा निवडणुकी बी नाही उभं राहू शकता. ओली महत्वाची वस्तू आहे, पण त्यासाठी कादो लक्ष दा तयार नाही. आणि
काकरापाडा कार्यकर्ता आहे, जता भी काकरापाडा.